नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही स्टोरीतून इंग्लिश शिकणार आहात. ही स्टोरी सिम्पल फ्युचर टेन्सनी बनलेली आहे. ह्या स्टोरीचं नाव आहे रोहनचे यशस्वी भविष्य. Rohan successful future. Successful म्हणजे यशस्वी, फ्युचर म्हणजे भविष्य. ह्या स्टोरीत रोहन नावाचा मुलगा आहे. तो यशस्वी होण्यासाठी काय काय करतो ह्या स्टोरीतून सांगितले आहे. गावातले लोक त्याची कशी प्रशंसा करतात हेही या स्टोरीतून सांगितले आहे. तर स्टोरीतून इंग्रजीत सिम्पल फ्युचर टेन्सची वाक्य कशी बनवली आहेत ही लक्ष देऊन ऐका, बघा आणि तुम्हीही प्रॅक्टिस करा. ह्या वाक्यांचा उपयोग आपण कधी ना कधी आपल्या दैनंदिन जीवनात करतोच. तर वाक्य लक्ष देऊन ऐका आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. रोहन एक दिवस मोठा माणूस बनेल. One day Rohan will become a great person. One day Rohan will become a great person. Great person म्हणजे मोठा माणूस, म्हणजे बिकम म्हणजे बनणे, वन डे म्हणजे एके दिवशी. तो खूप अभ्यास करेल. He will study hard. He will study hard. Study hard म्हणजे खूप अभ्यास करणे. आणि चांगले गुण मिळवेल. And will get good marks. And will get good marks. Good marks म्हणजे चांगले गुण, गेट म्हणजे मिळवणे. रोज सकाळी तो लवकर उठेल. Every morning he will wake up early. Every morning he will wake up early. Every morning म्हणजे रोज सकाळी, वेकअप म्हणजे उठणे, अर्ली म्हणजे लवकर. आणि प्रार्थना करेल. And will say a prayer. And will say a prayer. Prayer म्हणजे प्रार्थना, से म्हणजे म्हटणे. त्यानंतर तो शाळेत जाण्यास तयार होईल. Then he will get ready to go to school. Then he will get ready to go to school. Then म्हणजे मग किंवा नंतर, गेट म्हणजे गेट रेडी म्हणजे तयार होणे, गो म्हणजे जाणे, स्कूल म्हणजे शाळा. आई त्याला डबा देईल आणि शुभेच्छा देईल. His mother will give him lunch and will wish him luck. His mother will give him lunch and will wish him luck. Lunch म्हणजे दुपारचे जेवण, गिव म्हणजे देणे, his mother म्हणजे त्याची आई, विश म्हणजे विश हिम लक म्हणजे शुभेच्छा देणे.
शाळेत पोहोचल्यावर तो वर्गात लक्ष देईल. After reaching school he will pay attention in class. After reaching school he will pay attention in class. After reaching school म्हणजे शाळेत पोचल्यानंतर. He will pay attention in class म्हणजे तो वर्गात लक्ष देईल. पे अटेन्शन म्हणजे लक्ष देणे. शिक्षक त्याला विचारतील आणि तो योग्य उत्तर देईल. The teacher will ask him questions and he will give the right answers. The teacher will ask him questions म्हणजे टीचर त्याला प्रश्न विचारतील and he will give the right answer आणि तो त्या प्रश्नांचे योग्य उत्तर देईल. राईट आन्सर म्हणजे योग्य उत्तर, गिव्ह म्हणजे देणे, आस्क म्हणजे विचारणे. तो रोज गृहपाठ पूर्ण करेल आणि इतरांनाही मदत करेल. He will complete his homework daily and will also help others. He will complete his homework daily and will also help others. Complete म्हणजे पूर्ण करणे, होमवर्क म्हणजे गृहपाठ, डेली म्हणजे दररोजचा, हेल्प म्हणजे मदत करणे, अदर्स म्हणजे इतरांना. He will complete his homework daily म्हणजे तो त्याचा रोजचा होमवर्क कंप्लीट करेल and will also help others आणि इतरांना मदत करेल. सुट्टीत तो ग्रंथालयात जाईल. During holidays he will go to the library. During holidays he will go to the library. During holidays म्हणजे सुट्टीच्या दिवशी. He will go to the library म्हणजे तो लायब्ररीला म्हणजे ग्रंथालयात जाईल. आणि नवीन पुस्तके वाचेल. And will read new books. And will read new books. New books म्हणजे नवीन पुस्तकं, रीड म्हणजे वाचणे. शिक्षक त्याचे कौतुक करतील आणि त्याला बक्षीस देतील. The teacher will praise him and will give him awards. Teacher the teacher will praise him and will give him awards.
Praise स्तुती करणे किंवा कौतुक करणे. अवॉर्ड म्हणजे बक्षीस. The teacher will praise him म्हणजे टीचर त्याची स्तुती करतील. And will give him awards आणि त्याला बक्षीस देतील. एक दिवस तो स्पर्धा परीक्षा देईल. One day he will appear for a competitive exam. One day he will appear for a competitive exam. Competitive exam म्हणजे स्पर्धा परीक्षा.
आणि ती उत्तीर्ण होईल. And will pass it. And will pass it. Pass म्हणजे उत्तीर्ण होणे. तो शासकीय अधिकारी बनेल. He will become a government officer. He will become a government officer. Officer म्हणजे अधिकारी, बिकम म्हणजे बनणे.
त्याच्या आईवडिलांना त्याचा अभिमान वाटेल. His parents will feel proud. His parents will feel proud. Feel म्हणजे वाटणे, प्राऊड म्हणजे अभिमान. गावात सर्व लोक त्याचे उदाहरण देतील. Everyone in the village will give his example. Everyone in the village will give his example. Everyone म्हणजे प्रत्येकजण, इन the village म्हणजे गाव, एव्हरीवन इन the village म्हणजे गावातील प्रत्येकजण, will give his example म्हणजे त्याचे उदाहरण देईल. तो गरिबांना मदत करेल. He will help the poor. He will help the poor. Help म्हणजे मदत करणे, पुअर म्हणजे गरीब. आणि मुलांना शिक्षणासाठी मदत करेल. And will support children for education. And will support children for education. Education म्हणजे शिक्षण, चिल्ड्रन म्हणजे लहान मुले, सपोर्ट म्हणजे पाठिंबा देणे. तो नवीन शाळा आणि रुग्ला रुग्णालय बांधेल. He will build new schools and hospitals. He will build new schools and hospitals. तो नवीन शाळा आणि हॉस्पिटल्स बांधेल. गावात तो विकास करेल. He will bring development to the village. He will bring development to the village. Village म्हणजे गाव, डेव्हलपमेंट म्हणजे विकास, ब्रिंग म्हणजे आणणे, म्हणजे तो गावामध्ये विकास आणेल. He will bring development to the village म्हणजे तो गावात विकास आणेल. तो कधीही गर्व करणार नाही. He will never be proud. He will never be proud. Never be proud म्हणजे कधीही गर्व न करणे. नेवर म्हणजे कधीही नाही, प्राऊड म्हणजे गर्व. He will never be proud म्हणजे तो कधीही गर्व करणार नाही. तो नेहमी प्रामाणिक आणि नम्र राहील. He will always remain honest and humble. He will always remain honest and humble. Humble म्हणजे नम्र, ऑनेस्ट म्हणजे प्रामाणिक, रिमेन म्हणजे राहणे, ऑलवेज म्हणजे नेहमी. He will always remain honest and humble म्हणजे तो नेहमी प्रामाणिक आणि नम्र राहील. एक दिवस त्याच्या कथेवर चित्रपट बनेल. One day a movie will be made on his story. One day a movie will be made on his story. Made म्हणजे बनव, will be made म्हणजे बनवली जाईल, स्टोरी म्हणजे कथा. लोक त्याची प्रेरणा घेतील. People will take inspiration from him. People will take inspiration from him. Inspiration म्हणजे प्रेरणा, फ्रॉम हिम म्हणजे त्याच्याकडून, टेक म्हणजे घेणे. पीपल will take Inspiration from him म्हणजे लोक त्याच्याकडून प्रेरणा घेतील. तो देशाचे नाव उज्ज्वल करेल. He will make the country proud. He will make the country proud. Country म्हणजे देश. He will make the country proud म्हणजे तो एक एक दिवशी देशाचे नाव उज्ज्वल करेल. हे सर्व त्याच्या मेहनतीमुळे शक्य होईल. All these will happen because of his hard work. All these will happen because of his hard work. Because of his hard work म्हणजे त्याच्या मेहनतीमुळे. हॅपन म्हणजे घडेल किंवा बनेल. ऑल these म्हणजे हे सर्व. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत.